इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पीव्हीसी सी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय यू सी फर्निचर आपल्या घरात किंवा फ्लॅट मध्ये पी व्ही सी दरवाजा किचन ट्रॉली कोकरी बॉक्स हॉल ड्रॉप टीव्ही कॅबिनेट ऑफिस काउंटर ऑल पॅनलिंग पीव्हीसी सी सिलिंग ड्रेसिंग टेबल ऑफिस पार्टिशन सोफा सेट बेड देवघरातील देवरा इत्यादी सारखे फर्निचर घेत तर विजय फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही चला तर मग विचार कोणता करताय आजच आमच्या कणकवली येथील विजय व्ही सी फर्निचर शॉपला भेट द्या आमचा पत्ता शॉप नंबर पाच तळमजला कलेश्वर कॉर्नर हुंडा शोरूम नजीक कलमट तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग एकदा अवश्य भेट द्या आणि आपण पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी डब्ल्यू या वेबसाईट भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी नाईन फोर टू झिरो टू झिरो सिक्स थ्री फोर झिरो किंवा नाईन टू फाय सिक्स फाय सिक्स सिक्स टू फाय सिक्स किंवा नाईन फाय डबल एट फोर एट सेवन नाईन टू एट या संपर्क क्रमांकावर संपर्क करा कणकवली तालुक्यामध्ये आणि कणकवली विधानसभेमध्ये काल जे मंडल अध्यक्षांचे बदल झाले त्यामध्ये जे नवनिर्वाचित सर्व मंडल अध्यक्ष आमच्या कणकवली तालुक्याचे मिलिंद मिसरे असतील दिलीप तळेकर असतील वैभवाडीचे सुधीर नकाशे असतील देवगडमध्ये पंड्यानारकर असतील राजू शेट्टे असतील या सर्वांचं सर्वप्रथम मी अभिनंदन करतो कणकवली तालुक्यामध्ये गेले चार वर्षामध्ये मला जी जबाबदारी दिलेली होती भारतीय जनता पार्टीने आणि आमचे लोकप्रिय आमदार नितीशजी राणेसाहेब यांनी ती जबाबदारी पूर्ण करताना तीन वर्ष हा आमचा पक्षाच्या घटनेनुसार कार्यकाल असतो आम्हाला बोनस स्वरूपामध्ये एक साधारण एक चौदा महिने एक्स्ट्रा मिळाले कारण निवडणुका होत्या त्यामुळे एक्स्ट्रा मिळाले आणि त्या कारकिर्दीमध्ये आम्ही काम करत असताना ज्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये अतिशय दर्जेदार यश कार्यकर्त्यांच्या माध्यमातून मिळवण्याची जबाबदारी आम्ही पूर्णपणे पूर्ण केलेली आहे त्यानंतर तुमचंही सहकार्य अतिशय मोलाचं लाभलेलं ला आहे आमचे मार्गदर्शक आदरणीय राणेसाहेब असतील चव्हाणसाहेब असतील ज्यांच्या मार्गदर्शकाने आम्ही काम करत होतो ते जिल्ह्याचे दोन्ही जिल्हाध्यक्ष मी भाग्यवान असं म्हणेन की दोन जिल्हाध्यक्षांच्या हाताखाली आम्हाला काम करायला मिळालं एक तेली साहेब दुसरे सावंतसाहेब त्यातप्रमाणे नेहमीच वेळेवर चांगलं मार्गदर्शन करणारे आमचे आमदार राणे राणेसाहेब यांचंही वेळोवेळी योग्य मार्गदर्शन त्यामुळे आम्ही यशस्वी झालो असं मला वाटतं कार्यकर्त्यांनी चांगलं काम करून आमच्या पदाचा सन्मान वाढवण्याचा काम हा कार्यकर्त्यांनी केलेला आहे मग त्यातील तालुका कार्यकारिणीचे सर्व आमचे पदाधिकारी असतील माझे सरचिटणीस असतील जे तालुका कार्यकारिणी सदस्य असतील शक्ती केंद्र प्रमुख असतील बूथ अध्यक्ष असतील या सर्वांनी अतिशय चांगलं काम केल्यामुळेच माझी कारकीर्द के यशस्वी झाली असं मला वाटतं काल अशी अवस्था झाली की पाच आमच्या विधानसभेमध्ये मंडल अध्यक्ष आहेत त्यामध्ये मिलिंद मिस्त्री यांची फेरनिवड करण्यात आली मिलिन मेस्त्री यांची फेरनिवड करण्यात आली कारण त्यांना लेट एक दीड वर्षापूर्वीच त्यांना त्याच्यामध्ये साहेबांनी नियुक्ती कर आमचे जे राजन चिक्केसाहेबांनी राजीनामा दिला होता त्यानंतर ते त्यांची नेमणूक झाली होती त्यामुळे असा तालुक्यामध्ये संभ्रमवस्था की मेस्त्री यांना ठेवलं कारडे यांना काढलं का तर माझा कार्यकालच पूर्ण झाला होता त्याच्यामुळे कोणताही संभ्रमावस्थेची कोणतीही यामध्ये शंका नाही त्यामुळे या ठिकाणी मिलिल मिस्त्री यांचा कार्यकाल अजून शिल्लक आहे त्यामुळे त्यांना पदोन्नती दिली आहे पक्षाच्या घटनेनुसार आमच्या कार्यकालाची मर्यादा ही तीन वर्षे असते तीन वर्षानंतर एकदा बदल होतात किंवा पदोन्नती देतात किंवा त्याला बढती देतात आणि अशावेळी आम्हाला एक सवा वर्ष वाढून मिळालं कारण निवडणुका होत्या लोकसभेमध्ये अतिशय दर्जेदार काम आम्ही आमच्या सर्वच कार्यकर्त्यांनी केलं येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा आम्ही त्याच जोमाने आम्ही काम करू त्याचप्रमाणे माझी नियुक्ती आदरणीय जिल्हाध्यक्ष यांनी जिल्ह्याचे चिटणीस म्हणून केलेली आहे त्याबद्दल मी जिल्हाध्यक्ष त्या आदरणीय आमदार त्यानंतर राणेसाहेब असतील चव्हाणसाहेब असतील यांचे मी पुनः आभार व्यक्त करतो त्याचप्रमाणे घटनेने मान्य केलेलं असं माझ्याकडे असं एक वेगळं पद आहे राजश्री छत्रपती शाहू महाराज कलाकार मानधन समिती सिंधुदुर्ग याचे मी अध्यक्ष म्हणून गेल्या वर्षभरामध्ये नेमणूक झालेली आहे आणि आम्ही दोनशे कलाकारांना न्याय देण्याचं काम या माध्यमातून आम्ही केलेलं आहे आमची समिती आहे सात जणांची त्यामध्ये अध्यक्ष म्हणून माझी त्यांनी नेमणूक केलेली आहे त्यामुळे आम्ही दोनशे कलाकारांना मान सन्मान दिला आहे मागच्या वेळी आम्ही शंभर कलाकारांचा त्यांच्या तालुक्यामध्ये जाऊन वाटप केलेलं आहे तसंच आता पण जे शंभर कलाकार नवीन ज्यांना आम्ही मंजुरी दिली आहे त्यांचंही वाटप या आठ ते दहा दिवसामध्ये तालुकावाईज जाऊन त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या तालुक्यामध्ये जाऊन आमचे जे भारतीय जनता पार्टीचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्या सानिध्यातून त्यांच्या त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी त्यांची जी सन्मानपत्र असतील जी पत्र असेल त्याचं वाटप आम्ही येत्या काही वर्षा काळा आपल्या काही महिन्यामध्ये दिवसामध्ये करणार आहोत त्याचप्रमाणे सर्वच कार्यकर्त्यांचे मी माझ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आभार मानलेत व तुमच्या वतीने आभार मानावे यासाठी मी तुम्हा सर्वांना या ठिकाणी एकत्र करून आज जे माझे पदाधिकारी असतील जे तालुक्यातील प्रमुख कार्यकर्ते असतील भारतीय जनता पार्टीचे शक्ती प्रमुख असतील बूथ अध्यक्ष असतील या सर्वांचे पुनश्च एकदा तुमच्या माध्यमातून मला चांगले सहकार्य केल्याबद्दल त्यांचे मी आभार व्यक्त करतो धन्यवाद